साहेब, अं, तुमचं नाव काय?
आपल्याकडे.
करण सुदाम चव्हाण, राहणार जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
हा, तुम्ही बरं बरं तुम्ही हे कधीपासून करता असं?
दोन वर्ष झालं.
दोन वर्ष. तुम्ही आता कितवीला सर?
हो. आ तेरावीला.
कितवीला सर? तेरावीला.
हो सर, नापासून मी पास आहे.
हा, तुम्ही अं, म्हणजे केव्हापासून जॉब चालू केला तुम्ही?
दोन वर्षापासून.
हो, दोन वर्षापासून.
हो.
बर.
लास्टचं लग्न आहे आता माझ्या सासऱ्याच्या बापाचं. अजून सासूचं वडबारा नाही, मिवणीचा मोतर आहे, सासूचं जावळ आहे आणि माझी वरात आहे. खायला कमी नाही केलं लग्नामध्ये. वाळूची बुंदी, चिखलाच्या पुऱ्या, मिठाचा लाडू, शांबडाची भाजी, थुका लावून चपात्याचा गुचडाचा ठेस आहे तोंडी लावाला. पाय बांधून बसायचा, हात बांधून जेवायचं, चाळणीने पाणी पिसून भीतीला तोंड पुसायचं.
अं, सर
बोला.
सर हे लग्नाला आलते का? हे हे आलते, हे हे आलते तुमच्या,
हो, हे सगळे लग्नाला आलते बघा. त्यांना आता मस्तपैकी कांद्याचा आमरस, अं, कांद्याचा आमरस, मिठाचा लाडू आणि त- हो, हे त्यांचे आम हो, त्यांचे लग्न नाही झाले.
हे तुमच्या लग्नाला आलते, पण ह्यांचेच झाले नाहीत, काय करणार?
त्यांना एक पोरगी बघितले बघा, डांबरावणी कलर आहे, कलर असला पटला तर पैसे परत आहेत.
ह्यांच्यासाठी ह्यांच्यासाठी हा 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 चालते चालते.
हो हो, ह्यांच्यासाठी. हो हो, हे बी आलते बघा.
आणि हे आलते का?
त्यांनी लय मोठा खर्च केला नाही अजून.
हा हा हा, कुठं आलते?
हा, वैतागवाडीला.
लग्न. अच्छा, बर बर.
हो, लास्ट. हो, आले साहेब वगैरेला, निघाले पगारीला, दंगल पेटले का निघाले घरी. चला काकू चला लग्नाला चला, लग्नाच्या हवा बेंड बाजा लावा, कुत्रे घ्या काकाला आणि पोरं बांधा खामाला. एकीचा शिंबूड तिघे जणी पुसायचं आणि जेवाला बसायचं. कुठे गेले धुरपी शिबूड उरपी, कुठे गेले पारून नवऱ्याला मारू. पिनेराला आहे न न पिनेराला हा सबसिडी, पिनेराला हातकडी. बस, ओके.